चार वेळा ते निघालून एरंडोल गेले. तिथून चहा पाणी घेतली आणि लगेच ते घरी यायला निघले दादा. तिथून निघले ना ते रस्त्यावरच वराडला झाला त्यांचा अशी घटना.
काय झालं?
हा, त्यांचा ॲक्सिडेंट झाला. मग पोलीस त्याच्या गाडीमध्ये पोलीस होते. माझा मुलगा आरोड्या मारत होता, पण कोणी उचललं नाही. अर्धा तास माझी सून तिथे पडली. ते माझा लंग मुलगा तसा असताना आम्ही माझ्या मुलगानेच गाडीत टाकलं, पण पोलिसांना टाकलं नाही. पोलिसांचं काम होतं दादा हे उचलीचं टाकायचं गाडीत. ते स्वतःने आणले, आम्हाला फोन लावला, आम्ही बामोरीपर्यंत गेले. माझी नात, माझा मुलगा, आम्ही स्वतःहून टाकलं. पोलिसांचं असल्यावर पोलिसांना कर्तव्य काहीच करलं नाही. त्यांचंच काम होतं दादा उचलायचं. मग अजून आम्हाला म्हणतात की तुम्ही केस नोंदवले नाही, आम्ही कसं काय येऊ? आमच्या घरात दोन जीव गेले तरी आम्ही कसं काय येऊ? ते म्हणतात आम्ही तुम्ही केस नोंदवले, आम्ही आम्ही येऊ शकले नाही. मग आम्ही त्या दिवशी केस कधी केले असते, आम्ही मतदान होऊ दिलं असतं दादा. पण आम्ही माणुसकी दाखवली, पण आम्हाला माणुसकी काही अजून पण दिसते नाही. मजबुरीने आम्ही इथे आले.
इथं आल्यानंतर काय मागणी होती तुमची?
आमची मागणी आता आम- माझा मुलगा तर पडलाय, सून तर गेलीच, पण आता आम्हाला काहीतरी मा आमची नात, माझा मुलगा, त्याचं काहीतरी पाहिजे असं आम्हाला. मग त्याच्याकडं काम त्याच्याकडं काम होणार नाही.
काय
हा, आठ महिन्याची गरोदर सून होती. हा, आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला त्यांना काही माझ्या आता एवढीशी मुलगी आहे, तिची लहानशी आणि कोण करीन, तिची आई नाही. तो दोन तीन महिने काय दोन तीन वर्ष बी तो कामाला जाऊ शकणार नाही.
तुमचं नाव काय?
सून दीपाली योगेश कोडी, मुलाचं योगेश म- गुलाब कोडी. गरोदर होती, आठ महिन्याची गरोदर होती दादा ती. आता महिन्यानं आमच्या घरी लहान बाळ आला असतं. मुलगाचा गर्भ होता आणि मुलगी नाही होती, पहिलीच मुलगी आणि दुसरा मुलगा होता.
जवळपास किती तास मृतदेह जागेवर पडून होता?
अर्धा तास पडलं तरी पण कोणी उचललं नाही. अर्धा तास कोणी उचललं नाही. आणि अर्धा तास अजून याला म्हणजे एक तास जर कधी उचलला असतं, पोलिसांना उचलला असतं तर माझी सून नाही तर नातू तरी वाचला असता.
पोलीस हे कोणाच्या मागे होते?
माझ्या मुलाच्या त्या गा त्या दुसऱ्या गाडी मागे.
काय होतं काय?
ते काय होतं आम्हाला काहीच माहिती नाही. त्या गाडी मागे भरधाव होता तो आणि माझ्या मुलाला ठोकलं, पण त्याची काय अशी होतं नाही होतं
कोणी कोणी ठोकलं ठोकलं कोणत्या गाडीने ठोकलं?
ते कोणते होते नाही आम्हाला त्या मुलाला एवढं काय माहिती. तोच तिथे बेशुद्ध सारखा होता. त्याची बाई पडली, मुलगी पडली, तो कशाला पाहिजे एवढं. मग पोलिसांचं बी काम होतं ना.